व्हिडिओ चालू आहे.
अरे.
ए टकलू दादा केसला केस आवल तिथे.
अरे बाहेर गेली ती.
वर डोकलो आहे.
तर दादा बघा अपसुकी इथे ना वालाची पात पकडलं, आम्हालाच माहित नाही ही कशी काय आली हिंदीत. अरे दादा, तू पकडलं की?
नाही.
दाखव पाहिजे जरा, बाहेर काढ.
आपणच गेली.
आपणच गेली. तर मित्रांनो, हे बघा, एवढं मासं भेटले आहेत आणि परशान वालही दाखव, साईज दाखव इथे.
काय होईल बाबा?
मित्रांनो, खेकाड बघा केवढा चढताय का.
पण
नाट बघा तिकडं काय. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय मांडवकर स्वागत करतोय पुन्हा एकदा नवीन आपल्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. गावची मजा यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, काळोख काय बघू शकता आणि पावसाळा दिवस आहे म्हटल्यावर तुम्हाला कळून आलंच असेल की कुठला ब्लॉग असेल. तर मित्रांनो, आपण चाललो आहेत खेकडे आणि चढणीचे मासे पकडायला. तर आता झालेले आहेत, रात्र खूप झालेले, 8 वाजलेले आहेत रात्रीचे. आणि मी आहे इकडे, रान माणूस आहे बॅटरी घेऊन, इकडे कोकणकर परशा आहे आणि तिकडे दादा आहे आमचा, बघू शकता तिकडे. तर तुम्हाला नक्कीच पुढे दिसतील ते व्हिडिओमध्ये. चेतन आणि परशन पागऱ्या टाकणार आहे, मी व्हिडिओ करणार आणि दादा पिशवी सांभाळणार आहे. तर मित्रांनो, कोण चॅनलवर नवीन असेल तर पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ एन्जॉय करा. चला तर मग जाऊया आता वहाळामध्ये.
पुढे मन पिशवी सांभाळणार किलो आहे इथे.
आणि मित्रांनो, आता आलेले आहेत पाण्यामध्ये आणि बघू शकता तुम्ही, पहिलीच दांडकी दिसते चढताना. बघूया आपण परशान कशा प्रकारे पकडतो.
हातान द्या पकड.
पकड जा ये लवकर.
अरे हात जा त्याच्यावर.
रान माणसाचा.
तुला देतो का?
पकडलं. अरे बापा, गेली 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 परशान एक.
गेले एक.
हे दीपा गेली परशान, कसली दांडकी.
ए तिथे जा, खाली जा, याच्यात आहे. व्हिडिओ चालू आहे. अरे
अरे.
ए टकलू दादा केसला केस आवल तिथे. आहे पण पैसे.
अरे बाहेर गेली ती.
कुठे जा?
साईडनं गेली.
आहे.
भेटली
भीती वाटतं मग.
काय?
भीती वाटतं.
चला, पहिलीच भवानी झालेली आहे. मित्रांनो, आलेलो असताना इथं आता चेतनला खेकडा दिसला काहीतरी. हे आहे, हाय पकडलं. बघू खयची पकडलं ही, दाखव. चांगली आहे आणि नर आहे मस्तपैकी. पहिली भवानी झालेली आहे कुर्ल्याची. आहे काय पुढं? आणि दांडकी बघ कसली आहे, बॅटरीवर, माझ्या बॅटरीवर. ती बघ तिथं.
पागडा तिकडं आहे रे पण.
जाऊ दे, चल सोड, चल जाऊया.
नाही, थांब जरा, बघूया कुठं असतो तर पुढे.
हाय पुढं.
जाते पुढं. मित्रांनो, इकडं बघूया काय भेटताय काय. हे बघ तिथं खापार बघ. थांब थांब थांब, याला दाखवूया. केवढा या एका डेंगेवाला खापार पकड. मस्त भेटलेले आहे, चांगल्या साईजचे आहे, बघू शकता. नरच नरच भेटतायत रे. इकडं काय आहे काय? परशाने एक पागऱ्यात कुर्ली घेतला नाही आणि इथं पकडला नाही. बघूया आपण आहे काय.
चेतन हा चेतन पकड.
मोठा आहे.
50 किलो काय?
किती?
50 किलो का?
दाखव इथं साईज दाखव, पाटणं दाखव. ह्या कुर्ल्या इकडं काड्यास कमी भेटतात नाही तर मग मित्रांनो बघू शकता.
एक कुर्ली किती जणांनी खायची?
किती? ठीक आहे, चल पुढं बघूया.
चार जण, चार जण.
मित्रांनो, आपण ह्या व्हाळीला जातो. इथं वर अचानक व्हायला आलेलं आहे, तर इथं भेटतात बऱ्यापैकी खेकडे. तर आपण आता व्हिडिओ शूटिंग चालू केली आहे आणि इथे मासे वगैरे असतात खूप, पण मासे कुठे दिसत नाही. पण एकतरी खापारीवर दिसतंय काय? हे बघ, 4 किलोची.
50 किलो का?
झाला फसवलंच परशान. इथं काय भेटत नाही नी. बघा मासे चढलेले असते.
काय?
पाहिजे आपण लवकर ये, लवकर ये.
कोण आहे?
ताबो ताबो.
कोण आहे का?
डॉकले हा
डोकले डोकले
जाऊ दे मग. वर हाऊस ये. हा बघ, इथं कोणतरी आहे परत.
ना
हा बघ, बॅटरी पॉईंट वर बघ.
ना
ती बघ कुर्ली.
तो पण डोकल्या होता.
ठीक आहे, जाऊ दे. तू खंय जातं?
कुर्ली पकडू की जाऊ दे तू.
ठीक आहे, नंतर व्हिडिओ दाखवता येईल. चल.
पागडा टाकला तो व्हिडिओ बनव.
हम्म हम्म हम्म
शेंगाली आहे. वर डोकरो आहे.
हम्म
हा काय काटका बिटका लावत जातो माझं.
हे बघू शकता तुम्ही.
हम्म. आणि मित्रांनो, जरासा इथे थांबलेलं आहे. तर दादा बघा अपसू की इथे ना वालाची पात पकडलं. आम्हालाच माहित नाही ही कशी काय आली हिंदीत. दादा तू पकडलं की?
नाही,
दाखव पाहिजे जरा, बाहेर काढ.
आपणच गेली, माहिती आहे का?
आपणच गेली. तर मित्रांनो, हे बघा एवढं मासं भेटलंय. आणि परशान वालही दाखव, साईज दाखव इथे.
काय म्हणजे बाबा, फार मोठा आहे.
हा दाखव, मोठी आहे मग ही. दादा फसवताय. मारलं, टाक पिशवीत. तर मित्रांनो, झोतावर मासं चढतायत थोडंफार. बघूया किती पण भेटतात. आमचं पागरीवर बरोबर आणि बॅटऱ्या उतरलेल्या आहेत. तर चला मग आता पुढं बघूया इकडे काय भेटताय काय. तर मित्रांनो, खेकाड बघा केवढा चढताय का.
प्रशांत
मलिया पण करतात ते बघ.
नाट बघा तिकडं काय.
मलिया पण टाकताय.
खेकाड पकड.
पकडू.
हा
ए, मलिया बघ.
काय तर? तर तिकडे काय करतात? पडशील शिरपल घालून. तर मित्रांनो, मोठा खेकाड भेटलेला आहे बऱ्याच टायमानंतर. बा पकड.
अरे जातू.
मोठी भेटलेली आहे खेकाडी.
हे लवडे, हे पकड.
आता काय पडत पकडता बघूया.
मी काय पकडणार?
पठाणी काय आणला नाही हा मास कडक. हे बघ ह्याच्या पायाखाली काय. बघता बघता पिशवी भरत आलेली आपली.
छोट्याची पकड.
मोठे आहे काय? केवढा तिथं मोठा आहे. हापार पकडलं रे. आणि मित्रांनो, आता आलेलो आहे घरी आणि थांब राहणे काय. आणि मित्रांनो, रात्रीचा सवतकड्याचा लुक तुम्ही बघू शकता. आपण मासे पकडत इकडं, खेकडे पकडत सवतकडे आले आणि चेतन राहणे बघताय मासं चढतात काय, पण मासं काय चढत नाहीत. मित्रांनो, तुम्ही व्ह्यू बघू शकता, रात्रीचा व्ह्यू. बॅटरी पोचत नाही दाखवलं. तर मित्रांनो, तुम्ही इकडे येऊ शकता, पाणी खूप आलेलं आहे, तर येऊ शकता तुम्ही. आणि इकडे आपली गँग बघा, बघताय. अरे चेतनला काहीतरी दिसलं नाही, बघूया. पकड. दादाला बोलू. दादा बॅटरी यार रे. एवढा टाइम आहे का ह्याला पकडाय? घे पिशवीत टाक.
हातात तुमची तरी आहे.
तर मित्रांनो, आता आलेलो घरी. तर मित्रांनो, थोड्याशा भेटल्या, थोडा उशीर झाला होता आम्हाला कुर्ल्याला जायचा. तर खूप माणसं देखील होती तिकडे कुर्ल्या पकडत. तर आम्हाला थोडेशा भेटलेल्या आहेत, तुम्हाला ते दाखवतो. आणि थोडेसे मासे भेटलेले आहेत, त्याच्यामध्ये वाल्याची पाती, परत काय तर मळी आणि काय पित्ताकडे आणि शेंगाला भेटल्या आहेत थोड्याशा.
मळिया, पिटाकडे
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही नक्की लाईक करा आणि तुम्हाला खेकडे दाखवतो, नंतरला व्हिडिओ स्टॉप करूया आपण. तर चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या बघा एवढे खेकडे आणि मासे चेतन गुरव घेऊन गेलेले आहे. त्या डिक्की त्याच्यात काढत नाही. तर एवढे खेकडे भेटले आहेत, मस्त साईजचे आहेत. तर